अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 21 सप्टेंबर शनिवार. खरं तर उद्या असणारा शनिवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या या पितृपक्षातील पितृपंधरवाड्यातील पहिला शनिवार आहे. बघा, सध्या पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही सेवा उपायांची सुरुवातही झाली असेल, कारण हा पितृपक्षाचा जो कालावधी आहे किंवा हा जो पितृपंधरवडा आहे हा दोष नष्ट करण्यासाठी, बाधा नष्ट करण्यासाठी, पितरांना शांत करण्यासाठी, पितरांच्या नावाने श्राद्ध घालण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी, पवित्र स्नान करण्यासाठी हा संपूर्ण पितृपंधरवाडा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. असंख्य लोक या पितृपक्षामध्ये अगदी धार्मिक ठिकाणी लांब लांबच्या ठिकाणी जातात, तिथे दानधर्म करतात, अभ्यंग स्नान करतात. कारण असं म्हटलं जातं की या पितृपक्षामध्ये जर तुम्ही अभ्यंग स्नान केलं, पवित्र स्नान केलं तर कितीही प्रखर असणारा पितृदोष हा नष्ट होतो. पितरांच्या श्रापातून मुक्तता होते, पितरांच्या ऋणांतून मुक्तता होते, पितरांना सद्गती प्राप्त होते. कितीही आपल्या पाठी काही बाधा लागलेली असेल, कोणी नजर लावलेली असेल, कोणी तांत्रिक बाधा केलेली असेल तर या सगळ्याच वाईट गोष्टीतून, या सगळ्याच वाईट दोषांतून आपली मुक्तता होते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी उद्या असणाऱ्या या पितृपक्षातील पहिल्या शनिवारसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला या पद्धतीने स्नान करायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यात म्हणजे स्नानाच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत. जर या पद्धतीने उद्या तुम्ही स्नान केलं तर अभ्यंग स्नानाचं पुण्य लाभेल. पितृपक्षामध्ये दोष म्हणजे दोष नष्ट करण्यासाठी, पितृ दोष कमी करण्यासाठी आपण जे स्नान करतो त्याचं पुण्य लाभेल. बघा, आपल्या आयुष्यातील अडथळे कमी होतील, संकटे दूर होतील, कर्ज कमी होईल आणि त्याचबरोबर कामात येत असणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत ह्या देखील दूर होतील. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अत्यंत महत्त्वाची सेवा आहे जी आपल्याला या पितृपक्षातील उद्या पहिल्या शनिवारी करायची आहे. बघा, शनिवारचा जो दिवस आहे हा पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. शनिवारच्या दिवशी पितरांचं स्मरण केल्यास किंवा पितरांचं म्हणजे पितरांसाठी काही तुम्ही जर उपाय केले, पितरांच्या काही सेवा केल्या तर पितर खुश होतात. कारण शनिवारच्या दिवशी पितरांचा वास हा आपल्या घरामध्ये खूप जास्त असतो आणि जेव्हा तुम्ही या शनिवारच्या दिवशी पितरांच्या नावाने काही सेवा करता तेव्हा पितर खुश होतात, श्रापातून मुक्तता देतात. आपल्याला कितीही प्रखर दोष असेल तर तो कमी होतो. पण बऱ्याच वेळा आपण ह्या गोष्टी खरं तर विसरून जातो. आपण देवदेव सगळं करतो पण पितरांचं विसरतो. जेव्हा पितरांचं आपण विसरतो, पितरांना विसरतो तेव्हा आपल्या पाठीला अडथळे आणि अडचणी खूप जास्त वाढू लागतात. कारण देव रागावले तर देवांना मनवणं खूप सोपं आहे, पण जर पितर रागावले तर त्यांना मनवणं खूप कठीण आहे. बघा, आता उद्याच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या सगळ्यांना लवकर उठायचं आहे. छान लवकर उठा, अगदी 6च्या आतमध्ये तरी उठा.
उद्यासाठी जो उपाय करायचा आहे त्याची सुरुवात आपल्याला आज रात्रीपासून करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. छोटासा काळ्या रंगाचं कापड घ्या, अगदी कागद असेल तो घेतला तरीही चालेल. समजा काळ्या रंगाचं कापड किंवा कागद नसेल तर जो कुठला कागद असेल सफेद वगैरे तो घेतला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले जे काळे तीळ घेतलेले आहेत हे मुठभर काळे तीळ तुम्हाला या कागदावरती किंवा कापडावरती असे सोडायचे आहेत. त्यानंतर याची एक तुम्हाला अशी पुडी बनवायची आहे. ठीक आहे, आता ही पुडी बनवली की त्यानंतर आपल्याला ती उजव्या हातात ठेवायची आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी लक्षात ठेवा, दक्षिण दिशेला आपलं तोंड करायचं. बेडरूममध्ये बसले आहेत, हॉलमध्ये बसले आहेत, जिथे बसलेले आहात कुठेही, फक्त दक्षिण दिशेला आपलं असं तोंड करायचं, पितरांची क्षमा मागायची. त्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर एक वेळा ओम शण शनेश्वराय नमः, ओम शण शनेश्वराय नमः, ओम शण शनेश्वराय नमः, ओम शण शनेश्वराय नमः या मंत्राचा एक 51 वेळा फक्त जप करायचा. त्यानंतर ही काळे तिळांची जी पोटली आहे ही पोटली आपल्या घराच्या आत दक्षिण दिशेला ठेवायची. आपल्या घराच्या आत जो दक्षिण भाग आहे, कुठेही काही असेल दक्षिण भागात, फ्रीज, कपाट जे, तर तिथे ही पुडी जी आहे ती फक्त ठेवून द्या. रात्री झोपा, सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, अंघोळीचं जे पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये अर्धा झाकण गोमूत्र, अर्धा झाकण गंगाजल घालायचं आहे, एक चिमूटभर खड्यांचं मीठ किंवा बारीक वाटलेलं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला ही जी पुडी आहे आपण रात्रभर दक्षिण दिशेला ठेवली होती, ही अभिमंत्रित केलेली पुडी खोलायची आणि त्यात असणारे जे तीळ आहेत हे तीळ तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यात घालायचे आहेत. अर्धेच तीळ अंघोळीच्या पाण्यात घालायचे आणि अर्धे तीळ जे आहेत हे साध्या पाण्यात घ्यायचे. म्हणजे साध्या एक लोटाभर पाणी घ्या, अर्धे तीळ त्या पाण्यामध्ये घाला आणि ह्या लोट्यामध्ये असणारं पाणी घराच्या समोर मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा. पितरांचा वास हा मुख्य प्रवेशद्वारावरती असतो. जेव्हा सकाळी दरवाजा उघडता तेव्हा हे पितर तिथे असतात. जेव्हा तुम्ही हे काळे तीळ घातलेलं जल तिथे अर्पण करता तेव्हा पितर थंड होतात, शांत होतात, खुश होतात, आशीर्वाद देऊन निघून जातात. आणि जेव्हा तुम्ही याच काळ्या तिळांनी उद्याच्या दिवशी पवित्र स्नान कराल तर लक्षात ठेवा, तुम्हाला कितीही प्रखर असणारा हा पितृदोष जो असेल किंवा कितीही कुणाची काही हाय लागलेली असेल, कुणाचाही श्राप लागलेला असेल, कुणीही तुम्हाला नजर लावलेली असेल, कुणीही तुम्हाला म्हणजे काही बाधा केलेली असेल तर त्यातून मुक्तता होईल. बघा, हे सगळं पाणी जे आहे हे मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्यात तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः किंवा ओम शनी शनीश्वराय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे आणि मग स्वच्छ स्नान करून तुमचं जे पुढचं असेल ते तुम्ही बाकीचं काही आवरू शकता. लक्षात ठेवा, सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक लोटाभर पाणी घेऊन त्यात थोडे हे तीळ घालायचे, कागदात किंवा कापडात बांधलेले तीळ घालायचे आणि ते मुख्य प्रवेशद्वारावरती पाणी टाकायचं आणि त्यानंतर स्नानासाठी जायचं.
अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर आयुष्यातील सगळ्याच बाधा दूर होतील. कितीही मोठा शत्रू असेल तर शत्रुबाधेतूनही तुमची मुक्तता होईल, इडापिडा नष्ट होईल, संकट नष्ट होतील, अडचणी आणि अडथळे दूर होतील. अत्यंत साधा उपाय आहे. पितृपक्षातील उद्या पहिला शनिवार आहे. सगळ्यांना कळकळीने सांगते की उद्याच्या दिवशी या पद्धतीने आवर्जून स्नान करा. मी स्वतः देखील याच पद्धतीने स्नान करणार आहे. उद्याच्या दिवशी खरं तर संकष्टी चतुर्थी देखील आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. पण बघा, चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, पण पितृपक्ष फक्त वर्षातून एकदाच येत असतो आणि हे जे 15 दिवस आहेत हे पितरांचीच सेवा करण्यासाठी प्रभावी आहेत, पितरांचीच सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे प्रत्येकाने सांगितलेल्या गोष्टी करा, या पद्धतीने स्नान करा आणि या पितृपक्षातील स्नानाचं पुण्य मिळवा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.